अ, जरा सरक. माझा तुला एवढाच राग येतोय ना, तर कशाला माझ्या नावाचा उपवास करत्यास? कशाला सात जन्मासाठी मला देवाकडे मागत्यास?
मग काय करू? तुम्हाला स्वयंपाक येतय, भांडी घासायला येतय, धुणं धुवायला येतय, लादी पुसायला येतय, मग एवढा चांगला माल मी कुणासाठी सोडू? तुम्हाला तर चौदा जन्मासाठी मी बुक करून ठेवलंय.
सबके दोस्त औकात दिखा रहे हैं, पर मेरे दोस्त के पास तो वो भी नहीं.
अगं मग कपडे धु, माझ्या भरोश्यावर बसणार काय कायम आळशी?
अहो ऐका ना, ते पूजासाठी फुलं तोडून द्या ना तेवढी.
अगं पूजासाठी पण तोडतो आणि त्या कोमलसाठी पण तोडतो, फक्त विचार तिला.
और भाई तुम तो इतना कमाते हो, फिर पैसे जाते कहाँ हैं?
कुछ इनकम टैक्स ले जाता है, कुछ बीवी उड़ाती है.
Oh no!
कमाता हूँ बहुत कुछ पर कमाई डूब जाती.
अगं काय झालं रुसायला?
तुम्ही तर म्हणलं होतं की लग्नाच्या नंतर पण तुम्ही असंच प्रेम करणार.
अगं पण मला कुठं माहित होतं लग्न तुझ्या सोबतच होणार आहे.
सुनो, तुम खुद को किसी से कम मत समझना, तुम सबसे दो तीन किलो ज्यादा ही होगी.
दो अनजाने अजनबी.
तुम्हाला काय विचारायचंय?
हो.
चले बांधने बंधन.
विचारा ना.
लग्नानंतर तू एक चांगली सून आणि चांगली बायको कशी बनणार?
दिवसभर सासू सासऱ्यांना जेवण बनवून चारणार आणि रात्री तीच भांडी तुम्हाला घासायला लावणार.
आज मुझे ये कैसी.
ओ ग माझं पिल्लू.
ओ ग माझं चकुल.
ओ ग माझं काळू.
अहो, तुम्ही माझी मांग भरल्यापासून तुम्ही एक पण शायरी बोला नाही. एखादी शायरी तरी बोला ना.
मांग भरने की सजा इस कदर पा रहा हूं, मांग पूरी करते करते मांग के खा रहा हूं.
आज सकाळचं जेवण कसं झालं?
एक नंबर झालत आणि पिठलं तर एक नंबरच झालेलं.
पिठलं नव्हतं, ते आमरस होतं, साखर घालायची विसरलेली.